आई कुठं काय करते मालिकेमध्ये ईशा हिचे नखरे हे सुरूच आहेत आणि ईशाच्यासोबत तिचा वाद होताना दिसत आहे. याचे कारण म्हणजे ईशा हिने तिच्या गुंड असलेल्या मित्राकडून तब्बल 10 लाख रुपये घेतल्याचे अनिशाला कळाले आहे आणि त्यामुळेच तो तिला झापत आहे. तुला एवढ्या पैशाची काय गरज पडली, मला आधी विचारायचे असते ना, मी तुला पैसे दिले असते, असे अनिश म्हणतो. त्यावर ईशा म्हणते की तू काही दिले नसते, मी माझं पाहून घेते, मला पैशाची गरज होती म्हणून मी असे केले म्हणते. त्यावर घरातले सगळेजण बाहेर येतात आणि अनिशाकडे पाहू लागतात आणि तू ईशा हिला असे का बोलत आहेस असे सगळेजण म्हणतात. त्यावर अनिरुद्ध देखील अनिश याला चांगलेच बोलतो, मात्र ईशा हिच्यावर काहीही फरक पडत नाही. आरोही देखील तिला समजावून सांगते, मात्र ईशा हिच्यामध्ये सुतराम फरक पडत नाही आणि ती आपण केलेले कृत्य कसे योग्य आहे हेच सांगण्याचा प्रयत्न करते. मग आरोही देखील सगळ्यांकडे पाहतच राहते. तेवढ्यात अनिरुद्ध खाली येतो आणि अनिशाला म्हणतो, बावळट, तुला बायकोसोबत कसे बोलायचे ते कळत नाही का? त्यावर अनिश म्हणतो की तुम्ही मला रागवा, पण हिने जे काही केले आहे ते माफीच्या लायक नाही. ही अशीच वागणार असेल तर हिच्यासोबत राहून काहीच फायदा नाही असे म्हणतो. त्यावर अनिरुद्ध देखील पाहत राहतो. त्यामुळे आई कुठं काय करते या मालिकेमध्ये आता नवीन ड्रामा समोर येणार आहे. तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.